SS news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. SS न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर. नमस्कार, मी शिल्पा बाविस्कर. SS news मध्ये आपलं स्वागत आहे. चला तर मग जाणून घेऊयात आजच्या महत्त्वाच्या बातम्या.
वाशिम जिल्ह्यातील कारंजा शहरात दोन भोंदूबाबांनी संमोहन करून एका व्यावसायिकाची तब्बल 60,000 रुपयांची सोन्याची अंगठी लंपास केली आहे. विशेष म्हणजे ही संपूर्ण घटना CCTV कॅमेऱ्यात कैद झाली. कारंजा शहरातील एका सराफ व्यावसायिकाच्या दुकानात दोन भोंदूबाबा दाखल झाले. दुकानात आलेल्या त्या साधूंशी व्यावसायिकाने गप्पा मारायला सुरुवात केली. मधुर संवाद साधत भोंदूंनी व्यावसायिकाला आपल्या बोलण्याच्या जाळ्यात अडकवलं. संमोहनाच्या प्रभावाखाली व्यावसायिकाने स्वतःहून आपल्या हातातील सुमारे 6 ते 7 ग्रॅम वजनाची सोन्याची अंगठी या साधूंना दिली. अंगठी हातात पडताच भोंदूबाबा रफूचक्कर झाले. काही वेळानंतर भानावर आल्यानंतर व्यावसायिकाला आपली फसवणूक झाल्याचं लक्षात आलं. तब्बल 60 ते 70 हजार रुपये किमतीची अंगठी गमावल्याने व्यावसायिकाने तात्काळ पोलिसात धाव घेतली. CCTV फुटेजच्या आधारे आरोपींचा शोध सुरू आहे. लवकरच भोंदूबाबांना अटक करण्यात येईल. भोंदूबाबाच्या जाळ्यात अडकून सरळ सरळ लुबाडल्या गेलेल्या या घटनेमुळे व्यापाऱ्यांमध्ये चिंतेचं वातावरण आहे. नागरिकांनी सावध राहून अशा भोंदूंच्या जाळ्यात न अडकण्याचं आवाहन पोलिसांनी केलंय.
SS news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. SS न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर.